So hey guys, welcome back to आमचं YouTube channel. परत एकदा नवीन स्वागत आहे आपल्या चॅनल. कसे आहात तुम्ही? मस्त. आता आम्ही चाललोय पिक्चर बघायला. पिक्चरचं नाव युट्यूबवर सांगा. पिक्चरचं नाव सांगा.
पिक्चरचं नाव आहे काय satyashodhak आहे आणि हे काय यांना काही माहित नाही म्हणून मी घेऊन चाललोय पिक्चर बघण्यासाठी. तर चला, आता गाडी येईल काही वेळात. आता आम्ही मानखुर्द स्टेशनला आहे. तर चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला दाखवतो कसं किती हाऊसफुल झालाय, कशाचा हाऊसफुल झालाय. जाऊ द्या.
हे बघा, हे मानखुर्द स्टेशन. हाय कर.
आम्ही जातोय वाशीला.
हाय कर, हाय कर. हाय आई, आई हाय कर, हाय कर, आई हाय कर, हाय कर.
अरे
ना, हे बघा, हे बेवडा, हे बेवडा आहे, पक्का बेवडा आहे.
हाय गाइस,
हा, हे बेवडा आहे.
हाय गाइस, हम जा रहे हैं अभी.
हे ना ना पिक्चर.
किधर किधर जा रहे हैं? पिक्चर
हे खेपडीला ओळखतात का?
अरे हमारे नाना ये नतंगी वतन नालगो.
हे नीट बोला.
ना ना मना डायलॉग म्हणा. ना हा ये नतंगी वतन नालगो. मोबाईल वर येते, टीव्हीवर येते. मला डायलॉग
बोला ना ना. बसंती कुत्तो के सामने बोला ना.
नका. वीरो, गबर को मेरे हवाले कर दो.
पेर पेर असं असं धरून मला.
वीरो, गबर को मेरे हवाले कर दो, मैं उसको कैसा मारूंगा, चुन चुन के, चुन चुन के. अरे कालिया, कितने आदमी थे? सरदार, दो आदमी थे. हराम जादे, अरे जादे बता, तुम फिर भी हर हर गए.
तर आता या गाडीने आम्ही वाशीला जातो.
त्या गाडीने आम्ही वाशीला जातोय. सो आता आम्ही आलो आहेत वाशीच्या स्टेशनला. हे बघा बोर्ड. सो हे गाईज, आता आम्ही चाललोय पिक्चर बघायला ह्या मॉलमध्ये, रघुलीला मॉल. नाव दिसणार नाही तुम्हाला अंधारामध्ये. हाय रघुलीला मॉल. आता आम्ही एंट्री करणार आहे रघुलीला मॉलमध्ये. हे बघा, हाय रघुलीला मॉल. आतमधून बघा किती छान आहे.
अति सुंदर.
बघा, वरती पण आहेत माळे. चला वरती जायचंय.
हे गोग्या
हे बघा,
हाय करा.
हाय. तुम्हाला आमचे ब्लॉग आवडतात का सांगा मग आम्ही ब्लॉग मध्ये यायला बार बार. आमचे आमचे ब्लॉग आवडतात का तुम्हाला? आम्ही छान काढतो का ब्लॉग?
माझं नाव माहिती आहे का? जय भीम. जय भीम कर ग.
ही आहे माझी बहीण पूनम लाटे आणि ही माझी बहीण दुसरी प्रतीक्षा लाटे
आणि हे पण आहेत की.
आणि हा माझा दाजी म्हणजे मामाचा मुलगा सिद्धार्थ लाटे.
कोण आहे रे, कोण आहे दाखव.
अरे ब्लॉग काढीन.
ओळख करून द्यायची.
आणि अनिकेत लाटे माझा भाऊ, लाजूळ आहे तो. आणि माझी पप्पाची मम्मी आई आणि ही माझ्या मम्मीची मम्मी आई आणि माझ्या मम्मीचे पप्पा. नाना हाय करा. हाय. बघा ते गेले आम्हाला सोडून पुढं. पिक्चर चालू झालाय. बट ticket centre booking office poster sir लागू दे खुर्ची हनुमान हे six nine five merry Christmas काय Christmas five firing firing काय काय माहिती.
Merry Christmas. अरे देवा.
हा राहिला की मिनी अँटल होन. पण आम्ही तो पिक्चर बघणार आहेत ना, त्याच्यामध्ये हेच नाहीये, पोस्टरच नाही. आम्ही तो पिक्चर बघणार आहेत तो. तिकीट सेंटर, तिकीट काढतात ते सगळे. याची ओळख राहिली. हा माझा मोठा भाऊ रोहित लाटे. चला भेटूया पुढं.
सो गाईज, इथं आपण पोहोचलेलो आहोत. इथं ह्या हाय करा, हाय एंट्री करत आहोत.
पिक्चरला लय उशीर झाला आहे, साडेसातची होती तर पावणे आठ वाजलेत. मूवी हा आहे बघा इथं. हा बघा नुसते खायचे स्टॉल आहे तिथे. माझे ब्लॉग तुम्हाला आवडतात का सांगा, माझं ब्लॉग काढते मी पण माझ्या तात्यासोबत. हे बघा.
घेण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला?
आमच्याच पीठासनावर येऊन आम्हाला आमचेच अधिकार शिकवतोस. मारा या शूद्राला.
थांबा थांबा, चर्चा करायला तयार आहे आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही. पुढचा निर्णय तुम्ही घ्या.
हॅलो, हाय हाय गाईस. अयो, पार्टी मला. हे बघा, बघा सगळं सगळं खाली आहे पूर्ण.
एंट्रो झालेला आहे आता. नाही थांब,
हे सीट जास्त कोण आलं नाही.
हे थांब ना, हे कर ना, बंद कर.
आता इंट्रोला गेले आहेत.
This is stupid.
अगं थांब ना. हा,
आणि विचारावरील निष्ठा स्वातंत्र्याकडे. म्हणून माझी निष्ठा विचारांशी आहे. तो विचार समतेचा आहे, बंधुतेचा आहे, एकतेचा आहे, न्यायाचा आहे. तोच विचार बुद्धांचा होता.
सो गाईस, तुम्हाला आहे ना, मी माझी इन्स्टा आयडी देते. माझ्या मला इन्स्टावर जाऊन मला फॉलो करा. हे बघा, मी साईडला तुम्हाला इन्स्टा आयडी टाकते. हे इन्स्टा सर्च करा आणि मला फॉलो करा. मस्त मस्त रील्स बनवते मी जय भीमच्या गाण्यावर. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, फॉलो करा. काय झालं? गेला वाटत गाबड्याला.
ती बघ, खाली गेलो आपण तेव्हा चालू होणार ती बघ.
हा
आम्ही खाली गेलो ती चालू होणार.
बघा, घाबरायला लागला. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग?
खूप वाटला पिक्चर पण नक्की बघायला या, खूप छान
हा पिक्चर खूप छान आहे. झालं. मी फोडला माहिती का? मी फोडला डोळा मी. एक एवढ्या लोक, चला घर पे.
ए तो आता बघा इकडे सगळं बंद झालेलं आहे. हे परम मित्र बघा, परम मित्र, परम मित्र
दहा वाजताच एवढं सगळं बंद होतं लवकरच. परम मित्र जेठालाल माहितारा ए माहिता
त्या
नाही ते नाही का असं करतात.
प्रश्न.
पर्सनल मित्र वा. हे बघा कोणतरी स्टॉल उघडत. तात्या आईस्क्रीम खिलाव. वाव, लय गोरे यायला लागले ग इथं. सो गाईज, आता मूवी खतम झाले आहेत. आता आम्ही चाललोय मॉलच्या बाहेर. बघू आता कुठं जाऊ. घरीच जाणार आता, कारण की किती वाजलेत? साडे दहा वाजलेत. मग नंतरला आता घरीच जायचं, आता कुठं नाही. हे बघा सगळं बाय बोला, बाय बोला, बाय बोला, bye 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 bye.
Bye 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 bye. शेवटपर्यंत बघा Video, खूप छान आहे आणि तुम्ही पण नक्की पिक्चर बघायला या, satyashodhak movie. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. हे आपले लेक, ह्या पण लेकी आहेत भावाच्या लेक.
मी ब्लॉग केलाय, कसा वाटला नक्की सांगा कमेंट मध्ये. आणि तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर बार बार कमेंट करा की ऋतुजाला बोलवा.
बार बार कमेंट करा. सो फायनली गाईज, आपला व्हिडिओ पूर्ण झाला आहे. आपण पिक्चर बघितला आहे. किती गर्दी होती, काय गर्दी होती, तुम्हाला सगळं दाखवलं आहे मी. किती संख्या आली होती बघा, किती कमी संख्या होती त्या थिएटरमध्ये. पूर्ण थिएटर खाली होतं, फक्त होते वीस पंचवीस जण तिथं होते फक्त, बाकी पूर्ण थिएटर खाली होतं. एवढा आपल्या महापुरुषांना वाचत नाहीत आपलेच माणसं, ज्या महापुरुषांमुळे आपण या स्वाभिमानाने जगतो, थाटामाटाने जगतो. स्त्रियांसाठी खूप काय केलं महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी. तर स्त्रियांची पण संख्या तुम्ही पाहिलीच आहे किती होती, काय होती. पूर्ण थिएटर खाली होतं. हीच शोकांतिका आहे. तर असं न होता पुढच्या पिक्चरला कोणताही येईल. तर हा व्हिडिओ मी let टाकत आहे, तर समजून घ्या. तू तुमच्या इथं चालू असेल तर नक्की बघायला जा. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर चला बाय. जय सावळ, जय ज्योती, जय लहुजी, जय भीम, जय संविधान, जय भारत. चला.